walmik karad यांच्यावर मकोका लावला, त्यानंतर परळी शहर व्यापारी व्यापारी जे आहेत त्यांची दुकानं बंद करण्यात आली. पोलीस स्टेशनच्या बाहेर आंदोलन चालू आहे. ज्या गुन्हेगारावर मकोका लावलाय त्याच्या त्याच्या समर्थनात हे सर्व चालू आहे. पोलीस काय करतात?
पोलीस काय करतात? गोट्या गीते नावाचा जो गुंड आहे, ज्याने अठ्ठेचाळीस रिव्हॉल्वरच्या प्रकरणात त्यांनी परवा पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्याच्यावरती तीनशे सात दाखल झा करा असं कोर्टाने सांगितल्यानंतर तो पोलीस स्टेशनला गेला आणि तिथे पोलिसांचा सत्कार केला. म्हणजे कालच कोणीतरी सांगितलं की परळी हे स्वतंत्र राज्य घोषित करा, राष्ट्र घोषित करा आणि तिथे धनंजय मुंडेंना पंतप्रधान करा. तर एवढंच राहिलं परळीमध्ये. आम्ही तेच म्हणत होतो ना तुम्हाला की जोपर्यंत हे मंत्रिमंडळात आहेत तोपर्यंत हे असं होणारच ना, पोलीस काही करणार नाहीत, म्हणजे धांगडधिंगा चालूच राहणार. त्याच्यामुळे धनंजय मुंडेंनी राजीनामा का द्यायचा ते ह्याचं कारण हे की पोलीस इंटरफिअरन्स, प्रेशर हे सगळं नील करायचं असेल तर धनंजय मुंडेंचा राजीनामा हा क्रमप्राप्त होता. पण आता इतकं भ्रष्टाचाराचं प्रकरण येऊ सुद्धा अजितदादांना प्रश्न मिळाला विचारल्यानंतर ते असं काहीतरी सोंग घेऊन S I T, C I D, C B I यांना सांगितलं ना, तो प्रश्न काय आहे की walmik karad यांनी गरीब शेतकऱ्यांकडनं पैसे घेतलेत आणि मंत्र्यांनी सांगितलंय की तुम्ही वाल्मिकांशी बोला, त्याचं काय करायचंय? अजितदादा बोलायलाच तयार नाहीत. प्रश्न काय कुणाचा मारामारीचा नव्हता, पैसे घेतलेत की नाही तो घेतलेत, त्यांची कंप्लेंट का नाही घेतली जात? एरवी न्यायप्रिय असलेलं हे सरकार, हा अन्याय होतोय, त्यांचा कंप्लेंट रजिस्टर होत नाही, याच्या विरुद्ध का नाही बाबा बोलत आहे? आणि इतका मोठा भ्रष्टाचाराचा आरोप होतोय की वाल्मिक कराडनी त्यांच्या बंगल्यावरनं निघून सह्याद्री रेस्ट हाऊसला मिटिंग घेतली आणि नंतर वेगवेगळ्या हॉटेलमध्ये बसून पैसे घेतले.
तुम्ही मगाशी शेतकऱ्यांबद्दल उल्लेख केला आहे. त्या शेतकऱ्यांनी वाल्मिक कराडची तक्रार अजितदादांकडे घेऊन गेले तेव्हा त्या त्या शेतकऱ्यांना हे उठ इथून असं बोललं, असं त्या शेतकऱ्यांचं स्टेटमेंट आहे.
नाही, मला आश्चर्य वाटतं,
अजितदादा असं म्हणतात.
अजितदादा हे बोलू शकतात कोणाला, ए व्हॉट येतन, ते काय, ते अजितदादा आहेत, ते मालक आहेत महाराष्ट्राचे.
एस I T टीममध्ये नवीन अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे, नेमणूक केली आहे फडणवीसांनी. यातून काही मार्ग निघेल असं वाटतंय?
छत्तीस दिवसांनी तुम्हाला कळतं ते वाल्मिक कराडचे मित्र आहेत. हे काय सरकार आहे, काय मस्करी आहे यार.